हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Homemaker Shital या चॅनलवर. तर आज मी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा सगळ्यांनी. हॅलो हाय मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Homemaker Shital या चॅनलवर. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक रेसिपी. आपल्याला आज बनवायची आहे टेकोड्या. टेकोड्या म्हणजेच इंग्लिश भाषेमध्ये मशरूम. तर याला मी बारीक बारीक कापलेला आहे आणि 4-5 पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. इतक्या मातीमध्ये होते हे, तर याला 4-5 पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता कापल्यानंतर पण मी याला एक पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. त्याच्यानंतर <clears throat> इथे मी एक कांदा कापलेला आहे. आता या कांद्याला मी भाजून घेते. याच्यात धने आणि थोडं खोबरं किस टाकून याला भाजून घेते. आणि आलं लसूण पण आपल्याला थोडं घालायचं आहे, आलं लसूणचा पेस्ट. तर आलं लसूण पण मी इथे सोलून घेतलेला आहे. पाणी घातलेलं आहे. मातीत खूप राहतात हे, तर याची माती चांगली 5-7 पाण्याने चांगली स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर कापल्यानंतरही एक पाण्याने मी स्वच्छ केलेली आहे. आता मी कांदा भाजून घेणार आहे. कांदा त्यामध्ये थोडे धने घालत आहे. हे बघा, बारीक बारीक कापून घेतले आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. इथे मी एक कांदा आणि धने भाजून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, आलं लसूण घेतलेला आहे. आता याचे मी पेस्ट करून आणणार आहे आणि मग तुम्हाला मी दाखवते. हे वाटण करून घेतलेलं आहे. आता इथे मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल तापल्याच्या नंतर आता हा मसाला मी इथे घालणार आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे, तेलामध्ये मी मसाला घातलेला आहे. आता मसाल्याला छान शिजू द्यायचा आहे.
5 मिनिट. आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे, ते छान शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये हळद घालायची आहे, लाल तिखट तुम्ही किती घालता तुमच्या चवीप्रमाणे घाला. त्यानंतर मीठ, मसाला छान शिजलेला आहे, लाल तिखट वगैरे शिजलेला आहे. आता आपल्याला टेकोड्या याच्यामध्ये घालायच्या आहे. हे बघा, आता याला छान शिजू द्या झाकण ठेवून कमी गॅसवर. बघा कसं तेल सुटलेलं आहे. हे बघा, भाजी शिजलेली आहे. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर घालणार आहे. आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. छान लागते ही भाजी मटणासारखी. तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला तर नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना.